नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या सर्व आदिवासी बांधवांना महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आपला वारसा, संस्कृती आणि हक्कांचे रक्षण करत एकतेने पुढे जाऊया.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब खडकी पोटगव्हाण फाट्याजवळ एस टी बस दुचाकीची समोरासमोर धडक, तरुण जागीच ठार. खडकी पोटगव्हाण फाट्याजवळ आज नऊ ऑगस्ट सकाळी झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सविस्तर वृत्त असे, यवतमाळ पोटगव्हाण मार्गावरील एम एच चाळीस सी एम बावन्न ब्याऐंशी ही एस टी बस सकाळी सुमारे दहा वाजता पोटगव्हाणकडे जात होती. दरम्यान पोटगव्हाणहून दळण घेऊन नांझा तालुका कळंब येथे जाणारा एम एच एकोणतीस सी एच शेहेचाळीस शून्य नऊ या क्रमांकाची दुचाकी चालवणारा सम्यक दशरथ उईके वय एकवीस राहणार पोटगव्हाण हा खडकी फाट्याजवळ टर्निंगमध्ये बसला समोरासमोर धडकला. यात उईके यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातस्थळी टर्निंगवर वाढलेली झाडेझुडपे, अलीकडेच केलेले डांबरीकरण आणि न भरलेल्या साईड पट्ट्यांमुळे तयार झालेला एक ते दीड फूट खोल खड्डा यामुळे बस चालक आणि दुचाकीस्वार दोघांनाही एकमेकांना पाहणे शक्य झाले नसल्याने हा अपघात घडल्याची माहिती दिली आहे. घटना कळंब पोलीस स्टेशन हद्दीत घडली असून पुढील तपास सुरू आहे. मृत सम्यक उईके यांच्या पश्चात आई वडील आणि एक बहीण असा परिवार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.